Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे मी हँगिंग बास्केट घेतलेले आहेत. मी ह्या दोन हँगिंग बास्केट आणलेल्या आहेत. छान अशी याची क्वालिटी आहे, परंतु खूप महाग अशा मला मिळालेल्या आहेत. एक अशी ही मला नव्याण्णव रुपयाला मिळालेली आहे. मी दोनच घेऊन आली. इथे बघू शकता हे अशी रेट याच्यावर दिलेली सुद्धा आहे एम आर पी. ह्या मी डीमार्टमधून आणलेल्या आहेत आणि त्याला मी आता बुडाला त्याचे छिद्र पाडून घेणार आहे. आपण तसेच प्लांट लावले तर ते खराब होऊन जातात, म्हणून आपल्याला याची काळजी घ्यायची आहे की आपण सुरुवातीला ज्या काही कुंड्या वगैरे आणतो त्याला आधी बुडामध्ये असे छिद्र पाडायचे आहेत. आपण जशा पद्धतीने पाडू शकतो तशा प्रकारे पाडून घ्यायचे आहेत. इथे मी खिळा असा हा गॅसवर गरम करून पकडच्या साह्याने पकडून मी असे या बास्केटला छिद्र पाडून घेत आहे. एका बास्केटच्या बुडामध्ये मी चार चार असे छिद्र पाडलेले आहेत, म्हणजे की याच्यामध्ये पाणी स अशा पद्धतीने मी हे छिद्र पाडलेले आहेत. आणि याच्यामध्ये आता मी बुडामध्ये खूप सारे असे माझ्या झाडाचे जे वाळलेले पानं आहेत, तणस आहे, ते मी भरून घेतलेले आहे. म्हणजे ही आपण जेव्हा हँगिंग बास्केटमध्ये प्लांट लावतो तेव्हा आपल्याला होता तर याची काळजी घ्यायची आहे की ती मा त्याच्यामध्ये जास्त असं वजन झालं नाही पाहिजे. म्हणून मी इथे बुडामध्ये अर्ध बुडामध्ये मी तणस पानं टाकलेले आहेत आणि त्याच्यावर माती रेती ते मिक्स करून खत ते मी हे केलेलं आहे, मिक्स करून भरून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी हे बघू शकता टर्टल वाईन आहे, ती सुद्धा मी दुसऱ्या माझ्या कुंडीमध्ये होती ती घेतलेली आहे. आणि इथे मी वंडरिंग ज्यू ही सुद्धा माझ्याकडे भरपूर अशी एक एक फांदी मी आणली होती तर ती लावून हे बघू शकता खूप सारी अशी मस्त वाढलेली आहे. आणि ती सुद्धा मी असे पद्धतीने कट करून घेत आहे. ती सुद्धा मी आता लावणार आहे. खूप इझिली म्हणजे खूप लवकर असे हे वंडरिंग ज्यू, टर्टल वाईन अशा ह्या हँगिंग बास्केटसाठी खूप छान असे हे आहेत, म्हणून मी इथे अशा पद्धतीने तोडून घेत आहे. आणि आता हे मी दोन्हीसुद्धा तोडून घेऊन मी आता बास्केटमध्ये इथे मी मनी प्लांटसुद्धा घेतलेला आहे, तो त्याच्यासुद्धा मी काही कटिंग याच बास्केटमध्ये लावून घेणार आहे. इथे बघू शकता मी अशा पद्धतीने माती भरून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये खूप इझिली लागणारे असे मनी प्लांटसुद्धा हा पाण्यामध्ये सुद्धा खूप लवकर लागतो आणि त्याला जास्त उन्हाची सुद्धा आवश्यकता नसते. आणि मी अशा पद्धतीने हे प्लांट लावून घेत आहे. इथे टर्टल वाईन तर नुसती मातीवर अशी ठेवून द्यायची आणि वरून थोडीशी माती जरी टाकली तर ती खूप लवकर अशी लागते आणि मस्त वाढ होते आणि दिसायला तर खूप सुंदर अशी हँगिंग बास्केटमध्ये लावल्याच्या नंतर खूप छान अशी दि ती वाढल्याच्या नंतर खूप छान अशी दिसते. आणि इथे मी वंडरिंग ज्यूसुद्धा असे ज्या फांद्या मी कट करून आणलेल्या आहेत ते मी अशा पद्धतीने एक एक लावून घेत आहे. म्हणजे छान अशी याची पूर्ण बास्केट भरेल आणि खूप सुंदर अशा ह्या दिसतात. इथे मी अशा पद्धतीने ह्या लावून घेत आहे. एक एक करून त्याच्या बुडाला जे पानं आहेत ते कट करून घ्यायचे आहेत आणि नुसते आपल्याला मातीमध्ये अशा ह्या टोचून द्यायच्या आहेत. खूप लवकर अशा ह्या लागतात आणि पा याच्यामधलं जेव्हा पाणी सुकेल त्याच्यानंतरच आपल्याला याला पाणी द्यायचं आहे. आणि ह्या मी आता ह्या लटकून ठेवायच्या असतात म्हणून त्याच्यामध्ये जास्त वजन जास्त माती, हलकीच माती होता होस तर आपल्याला हलकी माती राहील याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी ह्या सर्व लावून घेतलेल्या आहेत. हे बघू शकता दोन्ही बास्केटमध्ये. आणि आता ह्या मी अशा पद्धतीने माझे जे आधीसुद्धा वेस्ट डब्यांचं मी इथे बघू शकता असं झुंबर तयार केलं होतं, त्याच्यामध्ये सुद्धा प्लांट असे छान आहेत, लागलेले आहेत, मस्त दिसत आहेत. इथे मी अशा पद्धतीने ह्या बांधून घेतलेल्या आहेत माझ्या बागेमध्ये.